मिरजेत ख्रिसमस उत्साहात साजरा. शंभर वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन व K C D C N I चर्चमध्ये प्रार्थना सभा. मिरज शहरात ख्रिसमस नाताळ सण अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. ख्रिस्ती बांधवांचे प्रमुख प्रार्थनास्थळ असलेल्या शंभर वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्चला आकर्षक विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. चर्चमध्ये आयोजित विशेष प्रार्थना सभा व प्रवचनासाठी शेकडो ख्रिस्ती बांधवांनी उपस्थिती लावली. सांगली जिल्ह्यातील मिरज हे एक ऐतिहासिक शहर असून विविध ऐतिहासिक घटना व वास्तूमुळे त्यांची ओळख जागतिक पातळी जागतिक पातळीवर पोहोचली आहे. त्यातील एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे शंभर वर्षापूर्वी उभारलेले ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्च. या चर्चची प्रसिद्ध घंटा तसेच सर डॉक्टर विल्यम वॉलनेस यांच्या अमूल्य योगदानामुळे मिरजेला मिळालेली आरोग्य पंढरीची ओळख ही शहराची महत्त्वाची वैशिष्ट्ये मानली जातात. मिरज ख्रिश्चन च चर्चमध्ये नियमितपणे प्रवचने, प्रार्थना सभा व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. केवळ ख्रिस्ती समुदायच नव्हे तर सर्वधर्मीय नागरिकही श्रद्धेने या चर्चला भेट देतात. नाताळ सणाच्या निमित्ताने प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जन्माचा आनंद साजरा करत मोठ्या संख्येने भाविकांनी प्रार्थना व प्रवचनात सहभाग घेतला. यावेळी उपस्थितांनी एकमेकांना हॅपी क्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. प्रवचनात रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी प्रभू येशू ख्रिस्त यांच्या शिकवणीचा अंगीकार करून त्यानुसार आचरण करणे आजच्या काळात अत्यंत आवश्यक असल्याचा संदेश दिला. याप्रसंगी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसच्या नेत्या पूजा विशाल पाटील, आंबेडकर चळवळीचे कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, संदीप आवटी, गणेश माळी, महम्मद मणेर, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, शिवसेनेचे नेते सागर वनखंडे, भाजप नेते गजेंद्र कल्लोळे, सौ वंदना चंदन शिवे, दिगंबर जाधव, विजय लोंढे, डॉमिनिक फर्नांडिस, आशिष होळकर, आशा सरवदे यांच्यासह विविध राजकीय पक्ष, संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना ख्रिस्त जन्मदिन आणि येणारं नवीन वर्ष सुखाचे जावो. आज दोन हजार वर्ष आम्ही ख्रिस्ताचा जन्मदिन या जगामध्ये साजरे करत आहोत. ख्रिस्त या जगामध्ये आला तो माणसाला बदलण्यासाठी आला. तो कोणत्याही माणसाची जात, धर्म बदलण्यासाठी आला नाही. त्याची इच्छा एकच होती की सर्वांनी देवासारखं देवाला आवडणारं व्हावं. माणसाच्या मनामध्ये असणारं उणपण, माणसाच्या मनामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी तो ख्रिस्त या जगामध्ये आला आणि तो जीवन परिवर्तित करणारा देव आहे. आणि म्हणून आज संपूर्ण जगामध्ये हा ख्रिस्त जन्मदिन साजरा होत आहे. आज जगाला ख्रिस्ताची शिकवण मिळणं खूप गरजेचं आहे, कारण तो शांतीचा देव आहे आणि जोपर्यंत शांती त्याच्यापासून असणारी शांती आणि त्याचा असणारा शांतीचा संदेश जगाला समजणार नाही, तोपर्यंत या जगामध्ये सर्व लोक वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या विचाराचे हे गुण्यागोविंदाने आणि आनंदाने राहणार नाही. आणि म्हणून आपण ख्रिस्ताला स्वीकारूया, त्याची असणारे विचार स्वीकारूया आणि या जगाचं कल्याण आपण सर्वजण साधूया. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू. हा ख्रिस्त जन्मदिन तुम्हाला सुखाचा आणि आनंदाचा जावो. धन्यवाद.